समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. बौद्ध धम्म संस्कार संघ सांगली संजयनगर संस्थेच्या वतीने लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे यांनी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याबद्दल आणि योगदानाबद्दल आपले विचार व्यक्त केले. बौद्ध धम्म संस्कार संघ सांगलीच्या वतीने दिनांक 26 जून रोजी राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर प्राध्यापक सुनीता बोर्डे यांनी शाहू महाराजांचे कार्य याबद्दल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बौद्ध धम्म संस्कार संघ सांगली संस्थेच्या वतीने 10वी व 12वी मध्ये उत्तीर्ण विद्यार्थी, पदवीधर स्पर्धा परीक्षा व शासकीय इतर ठिकाणी यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अवंतिका वाघमारे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय बौद्ध धम्म संस्कार संघ श्रावस्ती विहार उपाध्यक्ष सुनीता धम्मकीर्ती यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी माने यांनी केले. स्वागतपर अध्यक्षीय भाषण बौद्ध धम्म संस्कार संघ श्रावस्ती विहाराचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर कोलप यांनी केले. आभार प्रदर्शन शैलजा साबळे यांनी मानले. या कार्यक्रमात सर्व संचालक, सभासद, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्मान मिळाला शबाना आझमी आणि जावेद अख्तर यांच्या हस्ते, शरद पवार यांच्या हस्ते. तर तुम्हाला सांगते मी, ते लोकांपर्यंत इतकी वाचणारी मुलं आहेत. मला एकच फक्त अनुभव त्यातला सांगते की एक मुलीचा मला फोन आला होता आणि ती मुलगी रडत होती फोनवरती अक्षरशः. तिने कुणाकडनं प्रकाश
त्यामुळे ती आरक्षणाच्या आता पाठीमागं लागलं. तर आपला एवढे वर्ष, कितीतरी वर्ष बाबासाहेबांच्या आधी आपल्याला शिक्षण घ्यायला परमिशन नव्हतं किंवा आपण शिकत नव्हतो, इतके वर्ष समाज मागं होता. तर त्याचा विचार राजर्षी शाहू महाराजांनी करून आपल्याला आरक्षण, बाबासाहेबांना त्यांनी आरक्षणाबद्दलच पहिल्यांदा सांगितलं आणि बाबासाहेबांनी ते संविधानात त्याचं आरक्षणाचं त्यांनी आरक्षण आपल्या संविधानात आपल्या सर्वांना दिलेलं आहे. तर अशा त्या आरक्षणाबद्दल पण त्यांचं खूप खूप म्हणजे त्यांचं योगदान आहे आणि त्यामुळेच आपण त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.